श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचा आपला विषय असणार आहे की आठ मार्च रोजी आलेली आहे mahashivratri आणि या दिवशी महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना माहीत आहे महादेव हे तत्काळ प्रसन्न होणारे देवता आहे आणि याच्यामुळे आपल्याला अशा काही गोष्टी त्यांना अर्पित करायच्या आहे की ज्या गोष्टी जर आपण अर्पित करू आणि आपली इच्छा व्यक्त करू तर ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत त्याच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि हो, सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की आठ मार्च रोजी आपल्याला या वस्तूंपैकी जी कोणती वस्तू अर्पण करता येईल ती वस्तू अर्पण करण्याचा नक्की प्रयत्न करा. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे शिवमंदिर असेल तर त्या शिवमंदिरामध्ये जाऊन तुम्ही ही वस्तू नक्की अर्पण करा. तर कोणत्या आहेत त्या वस्तू चला जाणून घेऊया. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या सर्वांना माहीत आहे की प्रत्येक महिन्यात शिवरात्र येत असते, परंतु महाशिवरात्रीला विशेष महत्त्व असतं आणि याच्यामुळे आपण जर या वस्तू श्रावण महिन्यामध्ये किंवा मग महादेवाला महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण कराल तर आपली मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. तर कोणत्या गोष्टी आहेत त्या, तर सर्वात पहिलं आहे ते म्हणजे जल. आपणा सर्वांना माहीत आहे शिवपुराणामध्ये महादेव स्वतः जल आहेत आणि महादेवावर जल चढवण्याचे महत्त्व देखील समुद्र मंथनापासून जुळलेले आहे. आगप्रमाणे विष प्यायल्यानंतर महादेवांचे कंठ निळा पडला होता. विषाची उष्णता शांत होण्यासाठी आणि शीतलता प्रदान करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पित केले होते आणि म्हणूनच शिवपूजेमध्ये जलाचे विशेष महत्त्व आहे. म्हणूनच आपण शिवरात्रीच्या दिवशी किंवा मग महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाल तर एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे आणि तेवढं जल जे आहे ते अर्पण करायचं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, रोज जर आपण शिवलिंगावरती जल अर्पण करत असाल तर आपल्यावरती भगवान शिवशंकरांची अतिशय जास्त कृपा होते आणि ते आपल्याला प्रसन्न होत असतात. परंतु हा जर उपाय तुम्ही किंवा ही जर काम तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी केलं तरीसुद्धा त्याचे आपल्याला अगणित असे फायदे मिळणार आहेत. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव हे प्रत्यक्षरित्या शिवलिंगावरती आलेले असतात, म्हणजे शिवमंदिरामध्ये ते विराजमान असतात. त्यांचं शिवतत्व जे आहे ते जास्त जागृत असतं आणि त्याच्यामुळे आपण नक्कीच मंदिरामध्ये जाणार असाल तर जल अर्पण करायचं आहे. घरामधून सुद्धा तुम्ही शिवलिंगावरती कंटिन्युअसली जल अर्पण करू शकता. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे बिल्वपत्र किंवा बेलपत्र. देवाच्या तीन नेत्रांचं प्रतीक म्हणजे बेलपत्र, म्हणूनच तीन पानांचे बेलपत्र महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पूजनात व अभिषेकामध्ये बेलपत्र याचं प्रथम स्थान आहे. ऋषीमुनीप्रमाणे महादेवाला बेलपत्र अर्पित करणे आणि एक कोटी कन्यांचे कन्यादान करण्याचं फळ हे एक समान असतं.
त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे धोत्रा. महादेवाला धोत्रा अर्थात धतुरा अत्यंत प्रिय आहे. यामागील धार्मिक कारण आहे की महादेव कैलास पर्वतावर राहत होते. हे अत्यंत शीतक्षेत्र असल्यामुळे येथे उष्णता प्रदान करणाऱ्या आहाराची गरज असते. वैज्ञानिक दृष्टीने धोत्रा सीमित मात्रेत घेतल्याने औषधीचं काम करतं आणि शरीराला आतून उष्ण ठेवतं. भागवत पुराणाप्रमाणे एक धार्मिक कारण हेही आहे की जेव्हा महादेवाने सागर मंथनातून निघालेले विष सेवन केले तेव्हा ते व्याकुळ झाले होते. हे बघून अश्विन अश्विनी कुमारांनी भांग, धतुरा, बेल इत्यादी औषधे देऊन त्यांचा उपचार केला. तेव्हापासूनच महादेवाला भांग, धतुरा प्रिय आहे. शिवलिंगावर धतुरा अर्पित करत असताना आपला मन आणि विचारांची कडूपणाही अर्पित करावा लागतो. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे भांग. महादेव नेहमीच ध्यानमग्न असतात. भांग ध्यान केंद्रित करण्यास मदत करते, म्हणून ते नेहमी परमानंदात असतात. विषावर औषध म्हणून त्यांनी भांगचे सेवन केले होते, परंतु देवाने प्रत्येक कडूपणा आणि नकारात्मकतेला आत्मसात केले म्हणून भांग त्यांना प्रिय आहे. महादेव जगात व्याप्त वाईटपणा आणि नकारात्मक वस्तूंमध्ये वस्तू स्वतःमध्ये ग्रहण करून घेतात आणि आपल्या भक्तांची विषापासून रक्षा करतात. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे कापूर. महादेवाचा प्रिय मंत्र आहे कर्पूर गौरम करुणावतारम, अर्थात जो कापुरासारखा उज्ज्वल आहे. कापुराचा सुगंध वातावरणाला शुद्ध आणि पवित्र बनवतो आणि महादेवाला म्हणूनच हा सुगंध खूप प्रिय आहे, म्हणून कापूर खूप प्रिय आहे. म्हणून आपण महादेवाची आरती करताना नेहमीच कापुराचा वापर करत असतो. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे दूध. जेव्हा कधीही तुम्ही शिवमंदिरामध्ये जाता तेव्हा आपल्या सर्वांना माहीत आहे की कच्चं दूध घेऊन जायचं आणि ते शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे, कारण हे सुद्धा अतिशय प्रिय अस महादेवाला असणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आपण दूध सुद्धा अर्पण करू शकतो. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे अक्षता. अक्षता अर्थात न तुटलेल्या अक्षता पूजेत अनिवार्य आहे. कोणत्याही पूजेत गुलाल, हळद, अबीर, कुंकू अर्पित केल्यानंतर अक्षता वाहिल्या जातात. अक्षता नसल्यास shivpuja पूर्ण मानली जात नाही. एखाद्या वेळेस पूजा सामग्रीत काही वस्तू अनुपलब्ध असल्या तर त्या जागी आपण अक्षता वाहत असतो. त्याच्यामुळे अक्षता म्हणजेच तांदूळसुद्धा आपल्याला भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे चंदन. चंदन म्हणजे काय तर अर्थात शीतलता. महादेव मस्तकावर चंदनाचा त्रिपुंड लावतात. चंदनाचा उपयोग हवनामध्ये सुद्धा केला जातो आणि यातून निघणाऱ्या सुवासाने वातावरण प्रसन्न होऊन जातं. महादेवाला चंदन चढवल्याने आपल्याला मान, सन्मान आणि यश मिळत असतं.
त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे भस्म. याचा अर्थ पवित्रतेत लपवलेला आहे. ती पवित्रता जी महादेवाने एका मृत व्यक्तीच्या जळत असलेली चितामध्ये शोधली होती, जी आपल्या शरीराला लावून सन्मान दिला होता. असे म्हणतात की शरीराला भस्म लावून महादेव स्वतःला मृत आत्म्याशी जोडतात. त्यांच्याप्रमाणे व्यक्तीला जाळल्यानंतर त्याच भस्मामध्ये जीवनाचा एकही कण शेष नसतं. न दुःख, न सुख, न वाईटपणा, न चांगुलपणा. म्हणून ही भस्म पवित्र आहे. त्यात कोणत्याही प्रकारचा गुण अवगुण नाही. अशी भस्म महादेवास महादेव हे स्वतःच्या शरीराला लावून तिला सन्मानित करतात. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे रुद्राक्ष. महादेवाने रुद्राक्षाच्या उत्पत्तीची गाथा पार्वती देवीला सांगितली आहे. एकदा महादेवाने एक हजार वर्षांपर्यंत समाधी घेतली होती. समाधी पूर्ण झाल्यावर जेव्हा त्यांचे मन बाह्य जगात आले तेव्हा जगाचे कल्याण करण्याची कामना मनात ठेवणाऱ्या महादेवांना आपले डोळे बंद केले. तेव्हा त्यांच्या नेत्रातून पाण्याचे थेंब पृथ्वीवर पडले. त्यातून रुद्र रुद्राक्षांचं वृक्ष उत्पन्न झालं आणि महादेवाच्या इच्छेनुसार भक्तांच्या कल्याणासाठी समग्र देशात ते पसरून गेले. तर अशा या गोष्टी आहेत की ज्या महादेवांना आपल्याला शिवलिंगावरती महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण करायचे आहे. यापैकी कोणतीही एक वस्तू जरी आपल्याला अर्पण करता आली तरीसुद्धा ते अतिशय उत्तम होईल. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.